Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील हिवरे येथील सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांना गावातील विविध प्रकारची विकास कामे करण्याचे निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की हिवरे ग्रामपंचायतीच्या वतीने विविध विकास कामांची मागणी केली असून त्यानुसार मागणी केलेल्या सर्व कामांची अत्यावश्यक गरज असून त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून हिवरे ढालगाव, हिवरे चुंडेखिंडी चुडेखिंडी, हिवरे ते अंकले या गावाशी जोडणाऱ्या रस्त्यांचे डांबरीकरण तसेच सांस्कृतिक भवन, स्मशानभूमी दुरुस्ती व सुशोभीकरण, शाळा कंपाऊंड व ग्राउंड तयार करणे, गावातील सर्व रस्ते काँक्रिटीकरण करून गटर तयार करणे, चौकातील व्यायामशाळेमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे अशा विविध प्रकारच्या मागण्यांचे निवेदन आमदार गोपीचंद पडळकर यांना सरपंच अशोक चौगले, उपसरपंच पांडुरंग भंडे व गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.